मी श्याम पाटील, आपण पाहत आहात LewaJagat news.
Savda नगरपालिकेच्या रणधुमाळीत नवे राजकीय समीकरण. सावदा नगरपालिकेची निवडणूक आता खऱ्या अर्थाने रंगात आली आहे. अनेक वर्षे माजी मंत्री एकनाथराव खडसे यांच्या प्रभावाखाली राहिलेल्या या नगरपालिकेतील राजकीय समीकरणे यंदा पूर्णपणे बदलण्याच्या मार्गावर आहेत. नव्या गोटांची निर्मिती, नव्या मैत्री शत्रुत्वाच्या गोष्टी आणि रणनीतींच्या हालचालींमुळे सावदा राजकारणातील पटल नव्याने सजत आहे. मागील पंचवार्षिक काळात भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन प्रमुख पक्षांनी नगरपरिषदेत आपापले वर्चस्व टिकवले होते. एकनाथ खडसे यांच्या नेतृत्वाखालील भाजपने नगराध्यक्षपद आणि 8 नगरसेवकांची निवड जिंकली, तर राजेश वानखेडे यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसने देखील आपली ताकद दाखवली होती. मात्र यंदा समीकरण पूर्णपणे उलटले आहे. वानखेडे आता अजित पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असून महायुतीसोबत जाण्याचा विचार करतात की स्वतंत्र लढा देतात, हा मोठा प्रश्न आहे. दुसरीकडे एकनाथ खडसे हे आता शरद पवार गटाचे प्रमुख नेते असून महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपली ताकद दाखवण्याच्या तयारीत आहेत. म्हणजेच ही निवडणूक केवळ पक्षीय नसून दोन प्रभावी नेत्यांतील प्रतिष्ठेची लढत बनली आहे. नगराध्यक्षपद अनुसूचित जाती महिला राखीव असल्याने पक्षांना योग्य उमेदवार शोधणे हे नवे आव्हान ठरले आहे. जातीय संतुलन, स्थानिक लोकप्रियता आणि राजकीय निष्ठा यांचा समन्वय साधावा लागणार आहे. या उमेदवार निवडीच्या प्रक्रियेतच आगामी सत्ता समीकरणाचे दिशानिर्देश मिळतील. भाजप, शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदे गट आणि राष्ट्रवादी म्हणजे अजित पवार गट हे तिन्ही पक्ष महायुतीच्या छत्राखाली एकत्र आले तर विरोधकांसाठी आव्हानात्मक परिस्थिती निर्माण होईल. पण हेच पक्ष स्वतंत्रपणे रिंगणात उतरले तर बहुकोणी लढत होणार असून अपक्ष आणि स्थानिक प्रभावी नेत्यांना यावेळी मोठी संधी मिळू शकते. दरम्यान एकनाथ खडसे यांच्या हालचालींनी सावद्यातील राजकीय समीकरणात चांगलीच खळबळ उडवली आहे. ते जर महाविकास आघाडी म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गट, काँग्रेस आणि शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे गट यांच्या संयुक्त झेंड्याखाली लढले तर मैदानाचा रंगच पालटू शकतो. त्यांचे अनुभव, संघटन शक्ती आणि जनाधार यामुळे सावदा नगरपालिका निवडणूक अधिकच थरारक होण्याची चिन्हे आहेत. सावदा शहरातील मतदारांसमोर यंदा पर्यायांची रेलचेल असेल. खडसे यांची महाविकास आघाडी, वानखेडे यांचा अजित पवार गट, भाजप आणि शिवसेना म्हणजे शिंदे गट असे चार प्रमुख गट मतदारांपुढे असतील. कोणावर विश्वास ठेवायचा हे ठरवताना मतदार पक्षापेक्षा कामगिरीला महत्त्व देतील अशी अपेक्षा आहे.
कारण सावदा शहरातील मूलभूत प्रश्न, पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता आणि विकास अद्याप प्रलंबितच आहेत. नेते बदलले, सत्ता बदलली, पण समस्या मात्र कायम आहेत. त्यामुळे जनतेचा कौल यंदा केवळ भावनेवर नव्हे, तर विकासाच्या मुद्द्यावर ठरणार हे स्पष्ट आहे. मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघातील या सावदा नगरपालिकेत आमदार चंद्रकांत पाटील म्हणजे शिंदे गट आणि एकनाथ खडसे म्हणजे शरद पवार गट यांच्या हालचालींवर सर्वांचे लक्ष आहे. या दोघांपैकी कोणाचे समीकरण अधिक प्रभावी ठरते यावर निवडणुकीचा निकाल अवलंबून असेल. आणि अर्थातच सावद्यातील निर्णायक मतदारसमूह लेवा पाटीदार समाज कोणाकडे झुकतो हेच शेवटी विजयाचे पारडे ठरवेल. खडसे यांनी पुन्हा एकदा हा समाज एकवटला तर निकाल त्यांच्या बाजूने वळण्याची शक्यता नाकारता येत नाही. अखेरीस ही निवडणूक ठरणार आहे महायुतीच्या ऐक्याची परीक्षा की लोकनेतृत्वाच्या सामर्थ्याची कसोटी. सावद्यातील मतदारच ठरवतील राजकारणाचा रंग कोणाचा होणार, विकासाचे चित्र कोण रंगवणार.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.